मांगुरात स्वाभिमानीने जव्हारची वाहने रोखली, चेअरमन व लोकप्रतिनिधींच्या घरासमोर शंखध्वनी करण्याचा दिला इशारा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे ऊस परिषद विनाकपात एक रकमी तीन हजार सातशे पन्नास रुपये तसेच कर्नाटक रयत संघटनेने देखील हीच मागणी केली आहे. असं असतानाही हुपरी येथील जव्हार साखर कारखाना प्रशासनाने या आंदोलनाला झुगारून सीमाभागात मोठ्या प्रमाणात ऊसतोड सुरू केली आहे. त्यामुळे संताप झालेल्या शेतकऱ्यांनी स्वाभिमानी रयत व जय किसान शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मांगूर येथे जव्हार साखर कारखान्याला जाणारी वाहने, बैलगाड्या अडवून जोपर्यंत दराची निश्चिती होत नाही तोपर्यंत ऊसतोड करू देणार नाही असा इशारा देऊन वाहने रोखली आहेत. ऊस दरासाठी कर्नाटकसह सीमाभाग व महाराष्ट्रात ऊस आंदोलनाची ठिणगी पडली आहे. शिरोळ तालुक्यातील एका शेतकरी संघटनेच्या नेत्याला मारहाण झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात आंदोलनाने एक वेगळीच दिशा घेतली आहे. ऊस आंदोलनासाठी गावोगावी रान पेटला असतानाही हुपरी येथील जव्हार साखर कारखाना यांनी कर्नाटकातील मांगूर, बारवाड, कारदगा, कुन्नूर आदी सीमाभागात बिनधास्तपणे ऊसतोडी सुरू करून शेतकरी संघटनेला आव्हान दिलं आहे. या भागात ऊस तोडणी सुरू केल्याचे शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी मांगूर येथे ऊस भरून नेणाऱ्या बैलगाड्या रोखून रस्त्यावरच आंदोलन सुरू केलं. बोलताना शेतकरी संघटनेचे नेते रमेश पाटील म्हणाले, जव्हार साखर कारखान्याने सीमाभागात ऊसतोड करून शेतकरी संघटनेला आव्हान दिलं आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या आंदोलनात ऊसाला जादा दर घेणारच, त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस तोडी घेऊ नये. जय किसान शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष शीतल बागे म्हणाले, कर्नाटकातील साखर कारखानदार यांनी दर जाहीर केले नसून त्यांना काय अडचण आहे, त्यामुळे आम्ही चेअरमन व लोकप्रतिनिधी यांच्या घरासमोर शंखध्वनी करणार असल्याचं सांगितलं. एम आर पाटील रांगोळी यांनी ऊस तोडणीबद्दल आपला रोष व्यक्त केला आहे. यावेळी धन्यकुमार चौगुले, विवेक चौगुले, भरत सांगले, सचिन बोधले, संजय माळी, अमर पाटील, राजाराम देसाई, श्रीमंदर मुरापट्टे, हनुमंत उप्पार, शीतल बेडक्याळे, सचिन कामिरे यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मांगूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ते आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीने, जय किसान कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीने मांगूर येथे कर्नाटकमधून येणाऱ्या जवारची ऊस आम्ही अडवलेला आहे. यांनी महाराष्ट्रात कारखाने सर्व बंद असताना जवाहर कारखान्याने या बॉर्डर चालू करण्याचे धाडस दिलं. तसेच आम्ही पण काल आणि परवा दिवशी दोन दिवस बेडका सर्कलपासून एक्सएमपर्यंत जवळजवळ अडीचशे ते तीनशे वाहनं तटवून तिथे ठेवलेलं आहे. आता आज आम्ही इथं तटवायला आलो आहे. म्हणून मी कारखानदारांना एकच इशारा देतो की आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब या वर्षीची
ಈಯಿಂದ ನಾಳೆ ಎರಡು ದಿನ ಕಬ್ಬಿನ ತೋಡ್ಗ ಹೊಂಟ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕು, ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕದ ಎಷ್ಟು ರಾಜಕೀಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿದ್ದರು ಅವ್ರ ಮನೆ ಮುಂದೆ ಶೇತ್ಕರಿ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಉಪೋಷಣೆ ಮಾಡಲಾಗೋದು.